Christmas सणात दंगेखोरांचा धुडगूस, रायपूरमध्ये, राज्यात मात्र हिंसाचाराच्या घटना समोर आल्या. सर्वात गंभीर घटना छत्तीसगडची राजधानी रायपूर येथे घडली असल्याचं सांगण्यात येत आहे. कांकेर जिल्ह्यातील आमाबेडा येथे झालेल्या कथित धर्मांतर प्रकरणाच्या निषेधार्थ Nirbhidpavan2.0 या युट्यूब चॅनलमध्ये आज मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. आज आपण 25 डिसेंबर Christmas दिवशी भारतामध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या घटनेसंदर्भातच आपण बोलणार आहोत. Christmas सणात दंगेखोरांचा धुडगूस, रायपूरमध्ये मॉलची तोडफोड, लोकशाहीला आव्हान या विषयावरच आज आपण बोलणार आहोत. देशभरात Christmas सण उत्साहात साजरा होत होता. राज्यात मात्र हिंसाचाराच्या घटना समोर आल्या. छत्तीसगड, Maharashtra, उत्तर प्रदेश आणि केरळमध्ये विरोध प्रदर्शन, तोडफोड आणि झटापटीचे प्रकार देखील घडले. यातील सर्वात गंभीर घटना छत्तीसगडची राजधानी रायपूर येथे घडली असल्याचं सांगण्यात येत आहे. कांकेर जिल्ह्यातील आमाबेडा येथे झालेल्या कथित धर्मांतर प्रकरणाच्या निषेधार्थ छत्तीसगड सर्व समाजाने राज्यव्यापी बंदची हाक दिली. या बंदचा परिणाम रायपूर, दुर्ग आणि जगदलपूर येथे दिसून आला. याच दरम्यान रायपूरच्या तेलीबांधा परिसरातील मॅग्नेटो मॉल तसेच कटोरा तलाव परिसरातील ब्लिंकिटच्या गोदामात समाजकंटकाकडून तोडफोड देखील करण्यात आली. या सर्व आरोपानुसार आंदोलनादरम्यान मॉलमध्ये Christmas सजावट करण्यात आली होती. ती Christmas सजावट देखील तोडण्यात आली आणि त्याचे मोठे नुकसान देखील करण्यात आलं आणि कर्मचाऱ्यांना देखील मारहाण करण्यात आली. तेलीबांधा पोलीस ठाण्याचे प्रभारी अविनाश सिंग यांनी सांगितलं की अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पुढील तपास करण्यात आलाय. या सर्व घटना होत असल्या तरी, सीसीटीव्ही फुटेज समोर असले तरी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा कसा दाखल होतो हा देखील तपासाचा भाग आहे आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मॉल प्रशासनाने देखील स्पष्ट केलंय की येथे दरवर्षी सर्व धर्मांचे आणि राष्ट्रीय सण साजरे केले जातात. Christmas ही सजावट ही त्याच परंपरेचा भाग असून कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता असं मॉल प्रशासनाने देखील सांगितलंय. मात्र प्रश्न असा आहे की लोकशाही देशात कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणाला आहे आणि हे समाजकंटक अशी हिंमत कशी करू शकतात?
भारतीय राज्यघटनेतील कलम 19(1) अ प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, मग सण साजरा करणे गुन्हा कसा ठरू शकतो? या सर्व घटना होत असल्या तरी प्रशासन देखील कारवाई करणं गरजेचं आहे. धर्माच्या नावाखाली हिंसाचाराला मोकळीक मिळत असेल तर ती लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. समाजात सलोखा राखणाऱ्या नागरिकांसाठी कायद्याचा दणका आवश्यक आहे. दंगा पसरवणाऱ्यावर कडक कारवाई झाली तरच अशा प्रवृत्तींना आळा बसेल. एका ठिकाणी नरेंद्र मोदी चर्चमध्ये जाऊन पूजा करतात, चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात आणि दुसऱ्या ठिकाणी जी काही संघटना आहे, बजरंग दल आहे आणि अनेक हिंदू संघटना आहे, ते मात्र या सणाला विरोध करताना दिसतात. प्रत्येक काही ठिकाणी तर एक व्यापारी, जे रस्त्यावर बसणारे जे व्यापारी आहेत ते सांताक्लॉजचे जे कॅप आहे, ते जे पोशाख आहे ते विकण्यासाठी बसलेले असताना देखील विकू नका, हा हिंदू राष्ट्र आहे, हिंदूंच्या देशामध्ये असं करायचं नाही असे देखील म्हटलं गेलं. मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सर्व करत असताना हे बजरंग दल असेल किंवा अनेक जे हिंदू संघटना असेल त्यांनी मात्र बीजेपीला, नरेंद्र मोदींना प्रश्न करताना दिसले आहे. कारण हे ज्या संघटना आहे त्या संघटना भारतीय जनता पार्टीच्या संलग्न असल्याचं सांगण्यात येतं आणि ते मानलं देखील जातात, ते दिसून देखील आलंय. पण अशा सामान्य जनतेला असे वेठीस धरून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणं कितपत योग्य आहे हे देखील तपासणं गरजेचं आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करून आपली जी राजकीय पोळी आहे ती भाजण्याचं काम देखील काही ठिकाणी होताना दिसतंय. एका बाजूला समाजाच्या बाजूला असल्याचं सांगण्यात येतं आणि दुसऱ्या बाजूला त्याच काही संघटना, त्यांच्याशी संलग्न असलेल्या संघटना त्या सणाला विरोध करताना दिसतात आणि त्याचबरोबर त्या सर्व धर्माच्या लोकांना टार्गेट करून त्यांना मारहाणी करताना दिसतात. मात्र हे सर्व लोकशाहीला घातक असल्याचं दिसून येतंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा देखील प्रयत्न करण्यात येतोय. नक्कीच प्रशासनाने देखील यावर कारवाई करणं गरजेचं आहे, परंतु तशा प्रकारच्या कारवाई होताना दिसत नाही. नक्की देशामध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. अनेक पक्ष येतात जातात, परंतु अशा प्रकारच्या घटना जर होत असेल तर पक्ष, सरकार, प्रशासन करतंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय. नक्कीच प्रशासनाने सखोल तपास करून अशा लोकांवर कारवाई करणं गरजेचं आहे. असे लोक जेलच्या बाहेर आलेच नाही पाहिजे, यावर देखील काहीतरी तोडगा काढणं गरजेचं आहे.
कारण त्या लोकांना देखील कळतंय आपल्याला सोडवणारे आपल्यावरती आपले नेते आहेत, आपले मंत्री आहेत. आपण जर कोणावरही अत्याचार केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, आपण काही दिवसात काही महिन्यात सुटून येऊ. ही हिंमत येते कुठून हा प्रश्न उपस्थित होतोय. अशा लोकांवर कारवाई करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रशासनाने देखील अशा समाजकंटकांवर कारवाई करून त्यांना त्यांच्यावर निर्बंध घालणं गरजेचं आहे. नक्कीच कशा प्रकारची कारवाई होतीये हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरेल. हो व्हिडिओ माझा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत योग्यरित्या जर चांगला मेसेज पोहोचत असेल तर माझ्या Nirbhidpavan2.0 या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सहकार्य करा. आणि मी जो QR code आहे तो देतोय स्क्रीनवर, त्याला देखील स्कॅन करून माझ्या या स्वतंत्र पत्रकारितेला सहकार्य करण्यासाठी आपला हातभार लावावा हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.